करायची. पाप निघून जाते, याला सहा प्रमाण सांगितली बरं का. अय, द्वैत बाधा राहत नाही. हा हलका, तो उच, हा नीच, असा द्वैत बाधा राहत नाही. हम्म काय प्रमाण?
एकतत्व नाम.
एक तत्व नाम साधिती साधन आणि द्वैताचे बंधन. हे संतांच्याकडे द्वैत नसतं.
लोहाचे सांकडे परिसा.
लोहाचे साकडे परिसा,
न जोडे अंधार रवी जैसा.
न जोडे अंधारू रवी जैसा.
द्वैत बुद्धीचा तैसा सदा दुकाळ जया.
द्वैत बुद्धीचा तैसा सदा दुकाळ जया. ज्ञानोबारायांची ओवी आहे काय बघा. लोहान परीस या दोघाची भेट होणं लय अवघड आहे. लोखंडाची आणि परसाची भेट होणं अवघड आहे. सूर्याची अंधाराची भेट होणं अवघड आहे. आणि त्याच्यापेक्षा अवघड काय असेल तर संताची आणि द्वैत बुद्धीची भेट होणं त्याच्यापेक्षा जास्त अवघड आहे. पण संतांच्या जीवनात द्वैत बुद्धी नाही. अशी द्वैत बाधा नामचिंतनानं निघून जाते. त्याच्या पुढचा फायदा, भूतबाधा निघून जाते. भूतबाधा, हा पळे भूतबाधा प्रमाण आधीच सांगितलं.
हरी उच्चारणी
हरी उच्चारणी मंत्रपै आघात आणि पळे भूतबाधा पेनीत येते. पाचवा लाभ, दोन कुलाचा उद्धार होतो.
काळवेळ नाम.
काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. तीन लोकांचा उद्धार होतो.
पुराण प्रसिद्ध.
पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक नामे तिन्ही लोक उद्धरती. ही कसला काला चाललाय आपला? फार लक्ष आहे ना, देणार आहे का? हा, किती वर्ष आपल्या पारायणाचं? गेले अठ्ठावीस वर्ष झालं. तुम्ही किती पंक्ती खपवल्या, किती महाराज खपवलं, पण काय ध्यानात एवढं ठेवत हे ध्यानात का राहत नाही माहितीये का? पडक्या जमिनीतलं पीक कधी चांगलं नीट उगवतं का हो? नाही. जमीन नीट करावी लागते, मग बी चांगलं जर टाकलं ना ते उगवतं. आपलं ही जी शरीर आहे ना ते त्रिगुणांनी भरलेलं आहे. त्यामुळे या जमिनीत आपण जरी एखादा चांगला विचार टाकला तो नीट रुजत. ए हरिपाठ किती जणीचा हरिपाठ पाठ आहे सांगा बरं मला, हात वर करा. हरिपाठ पाठ जणी एक, दोन, बर काही का असं ना, दोघींच्यासाठी मनापासून एकदा टाळ्या वाजवा बरं का. तीन, अजून काय चार. आता तुम्ही सांगा, तुमच्याकडे बुद्धी नाही असं आहे का? तुमच्या बुद्धीत एवढं साठवलं जातंय, दहा वर्षापूर्वी एखादीनं लग्नात किती रुपयाची साडी आणली होती आहेराला आणि आपणाला तिला किती माघारी द्यायची आहे, ही कसं देणार राहते? म्हणजे आपल्या बुद्धीत चांगलं साठवलं जातंय का वाईट? आपल्याला कोण काय बोललं होतं आणि त्याच्या बदल्यात आपल्याला त्याला कसं उलट बोलायचं आहे हे आपल्या डोक्यात चांगलं साठवलं जातंय. मग हरिपाठ साठवलं जातोय का? नाही. पण लक्षात ठेवा, या बुद्धीचं सगळ्यात मोठं कौशल्य काय असेल तर देवाला साठवणं हे त्याचं कौशल्य आहे. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. या बुद्धीचं सगळ्यात मोठं वैभव आहे याच्यात देव साठवणं. म्हणून चौथा फायदा सांगितला, भूतबाधा निघून जाते. पाचवा फायदा सांगितला, दोन कुळाचा उद्धार होतो. सहावा फायदा सांगितला, तिन्ही लोकांचा उद्धार होतो. सातवा फायदा, हा, यम त्या कुळाला वर्ज्य करतो.
ज्ञानदेवा मंत्र.
ज्ञानदेवा मंत्र, हरिनामाचे शस्त्र आणि यमे कुल गोत्र. हे नामचिंतनाचं किती जरी फायदा सांगितलं तरी फायदा संपायचे. हे सगळी प्रमाण आहेत हरिपाठात, एकदा नीट बघून घ्या तुम्हाला. नावाचं किती फायदा, अहो व्यवहारात नावाचा एवढा फायदा आहे तर परमार्थात किती असेल. एकदा फक्त बाहुल्यावर तुम्ही नवऱ्याचं नाव घेताय, अर्ध्या प्रॉपर्टीचं मालकी होऊन बसताय का नाही? नवऱ्याचं नाव घेतलं तर अर्ध्या प्रॉपर्टीचं मालक होते. मग देवाचं रात्रंदिवस घेतल्यावर त्याच्या सगळ्या प्रॉपर्टीचं मालक आपण होणार नाही का? शंभर टक्के होतो. एकदा त्याचं नाव घ्या, त्याची सगळी संपत्ती आपली झाल्याशिवाय राहत नाही. फक्त त्याचं अंतःकरणातून नाव घेणं गरजेचं असतं. हा हरिनामाचा काल आहे बरं का. पहिला काला हा दही भाताचा, दुसरा हरिनामाचा आणि तिसरा अभेदाचा काला. फक्त पहिला काला कशानं खायचा आहे? स्थूल शरीराने. दुसरा काला सूक्ष्म शरीर म्हणजे काय आलं? मन आलं बरं का त्याच्यात. ए, मन कसं असलं पाहिजे याच्याच विषय गीता सांगते. मन कसं असलं पाहिजे ऐका. मन प्रसाद सौम्यत्व मौनम आत्मविनिग्रह सं तत्व संशुद्धिरिते तत्तपो मानसमुच्यते. पहिलं मन प्रसाद असलं पाहिजे. मन म्हणजे मन प्रसन्न असलं पाहिजे. कसं असलं पाहिजे? हा, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे. हा, मन प्रसन्न असलं पाहिजे. पण आपलं मन कसं असतंय माहितीये का? काहीतरी मिळालं की प्रसन्न होते आणि गेलं की दुःखी होते. ए मिळाल्यावर आपलं मन प्रसन्न होतं ना, म्हणजे संयोगानं प्रसन्न होतं आणि वियोगानं दुःखी होतं. समजून चला, तुम्हाला कानातलं केलं कसं वाटतंय? ए कसं वाटतंय? लय वाईट वाटत असेल तर द्या काढून कानातलं मला. ए कानातलं केल्यावर कसं वाटतंय? छान वाटतंय. त्याच्या पुढल्या आठवड्यात पाटल्या केल्या, आता कसं वाटतंय? म्हणजे संयोग झाल्यावर बरं वाटतंय ना. त्याच्या पुढच्या आठवड्यात गळ्यातलं केलं, आता कसं वाटतंय? अजून छान वाटतंय. त्याच्या पुढच्या आठवड्यात अं, अंगठ्या केल्या, अजून कसं वाटतंय? छान वाटतंय. म्हणजे जसं जसं मिळेल तसं छान वाटतंय. आणि त्याच्या पुढच्या पुढल्या आठवड्यात कळलं हे सगळं सोन सोनं खोटं आहे, आता कसं वाटतंय?
आणि फुंके भाता फुगे.
आणि फुंके भाता फुगे, रेचिला सवेची उपगे, तैसा संयोगे वियोगे चढे ओटे.
रेचलिया सवे तैसा संयोग.
तुमचं आमचं जीवन अज्ञानी जीवन असतं, लोहाराच्या भात्यासारखं असतं. लोहाराचा भाता हवा फुगला की फुगतो आणि हवा गेली की चिपून जाते. तसं आमचं आमचं पण तसं आहे. काहीतरी आलं मिळालं की फुगतंय आणि गेलं की दुःखी होतंय. आमचं जीवन सुखदुःखावर आधारित आहे. संतांच्या जीवनात सुखदुःख दोन्ही नाही बरं.
तेवी आपण पाची जया.
तेवी आपण पाची जया, वस्ती झाली का धनंजया, तया देही अपैसया सुख तैसे दुःख.
वस्ती झाली तया देय
जे आत्मस्वरूपाला प्राप्त झाले त्याला सुख दुःख प्राप्त होत नाही.
आणि मी तो हे भाषणे
मी तू हे भाष नेने, माझे काहीच न म्हणे, सुख दुःख जाणणे नाही जया.
माझे काही सुख दुःख जाणणे.
सुख दुःख संत जाणतच नाही.
दक्षिण उत्तर मारुता.
दक्षिण उत्तर मारुता, मेरू जैसा पंडुसुता, तैसा सुख दुःख प्राप्ता मध्यस्तु.
मेरू जैसा पंडू तैसा सुख दुःख प्राप्ता
जो सोपं उदाहरण सांगितलं बघा. हा, बसा बसा खाली बसा. चपातीच्या ढिगाविषयी बसायचं म्हणजे आपल्या जवळच्या जवळ पंक्तीला बसायला येते. ऐका काय छान उदाहरण दिले बघा. दक्षिण उत्तर मारुता. मारुत म्हणजे ए मारुतरायाचं इथं मंदिर आहे. मारुत म्हणजे काय? मराठी भाषेतला शब्द आहे. मारुत म्हणजे हवा. मारुत म्हणजे हवा. आणि असा मारुती जो वायुसूत आहे त्याचं नाव मारुती बरं का. मारुत म्हणजे हवा. मराठी भाषेतले शब्द लोकांना माहित नसते. आताची म्हातारी सुद्धा मी तणावात आहे म्हणत नाही, मराठी टाकलेली म्हातारी सुद्धा इंग्रजीत सांगते मी टेन्शन मध्ये आहे. तिला मराठी शब्द वापरायला येत नाही, टेन्शन वापरते आपण, तणाव वापरत नाही. हा, मराठी भाषा आपल्या लोकांना खरंच कळत नाही. हम्म. हा, अर्धी मराठी ना अर्धी इंग्रजी ना अर्धी हिंदी असा सगळा काय करून टाकला त्यांनी, काला केलाय. आज असतो काला करतोय तसा. हा, काय गंमत आहे बघा. ते तुम्हाला सांगतो की मराठी भाषा टिकावी म्हणून आपले पुढारी दिल्लीत जाऊन संमेलन घेतात मराठी भाषा टिकावी म्हणून. ए तुम्हाला वाक्य नीट सांगतो ऐका, दिल्लीत जाऊन संमेलन घेऊन मराठी भाषा टिकणार नाही. ज्ञानेश्वरी वाचली तर मराठी भाषा टिकल्याशिवाय राहणार नाही. सगळे मराठी शब्द आले ज्ञानेश्वरीत आले. माझा मराठाची बोल कौतुके, अमृता तेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन. ए मराठीचं खरं सामर्थ्य संत वाङ्मयात नाही. मराठीसारखी समृद्ध भाषा जगाच्या पाठीवर कुठं नाही. कारण एका एका शब्दाला हजार पर्याय येतात. नुसतं बघा, शिळीच्या गळ्यात दोर, दोर, कांडा, रशी, चराट, कासरा, किती शब्द आहेत अजून ह्याच्यापेक्षा पण ही पाचच सांगितलं, अजून चार पाच असू शकते. दाव आहे का, दुरी. बघा सहा सात सांगितलं. इंग्रजीत आपण याचं फक्त एखादा किंवा दुसरा सांगू शकतो. म्हणजे एका शब्दाला किती पर्याय आहेत आपल्याकडं? शेकड्यानं पर्याय आहेत. हा, म्हणजे मला सांगण्याचा भाव एकच आहे की संतांच्या जीवनामध्ये मनापासून केलेला काल असतो. मन प्रसन्न असतं संतांचं. कसं असतं? सुख दुःखानं आलं काय म्हणून सुखी होत नाही, पण गेलं म्हणून दुःखी होत नाही. सोपं उदाहरण, आगा सुख दुःखाकारे
अगा सुख दुःखाकारे द्वंद्वे तेही जिये गोचरे.
द्वंद्वे तेही जिये गोचरे,
ते जया समोरे होती.
ती जया का समोरे होतीची ना, सुख दुःखाकारी द्वंद्व संतांच्या समोरच येत नाही. ती जया का समोरे होतीच ना, सुख आणि दुःख दोन्ही संतांच्या समोर येत नाही म्हणा. तू शिवाजी महाराजांनी नजराणा पाठवला, सुख झालं नाही आणि बायका पोरं दुष्काळात गेली, दुःख झालं नाही.
तैसे सुख दुःख रूपी.
तैसे सुख दुःख रूपी द्वंद्वी जे पुण्य पापी
द्वंद्वी जे पुण्य पापी. न घेपी तती सर्पी गरुड जैसे.
न घेपी जती सर्पी गरुड जैसे. साप काय जरी झालं तरी गरुडाला पकडू शकत नाही, तसं सुख दुःख काय जरी झालं साधूला पकडू शकत नाही.
स्वप्नीचे राज्य का मरण.
स्वप्नीचे राज्य का मरण नोहे हर्ष शोकाशी कारण,
नोहे हर्ष शोकाशी. उपवडलिया जाण जिया परी.
उपवडलिया जाण जियापरी. स्वप्नातलं सुख आणि दुःख कसं आपल्याला मनावर येत नाही. स्वप्नातलं सुख आपण मनावर घेतो का? ए, स्वप्नात जर समजा तुम्ही राज्याभिषेक तुमचा ठरलाय, राज्याभिषेक झाला आणि आता या गळ्यात तुम्हाला राजा म्हणून माळ घालायची आणि एवढ्यात जर जाग आली तर आपण दिवसभर नाराज होतो का? आता राजा होणार होतो तेवढ्यात जाग आली म्हणून. म्हणजे स्वप्नातलं राज्य पण आपल्या कामाचं नसतं. बर, स्वप्नात एखाद्याचं घरदार पाण्यात वाहून गेलं तर त्याचं आपण दुःख मानतो का? नाही. म्हणजे स्वप्नातल्या सुखाचा आणि स्वप्नाच्या दुःखाचा जसा मानवी जीवनावर परिणाम होत नाही तसं काय स्वप्नीचे वहिले जाईल रया. हा म्हणजे स्वप्नवत, तसं हे जीवन सुद्धा स्वप्नवत आहे. हम्म म्हणून स्वप्नातलं सुख दुःख जसं जीवनावर परिणाम होत नाही तसं ज्याच्या सुखदुःखाचा मनावर परिणाम होऊ न देणं याचं नाव खरा काल आहे. याचं नाव खरा
जगची देह झाले.
जगाची देह जाहले म्हणून प्रिया प्रिय गेले,
म्हणून प्रिया प्रिय हर्षामर्ष ठेले दुजेनु.
हर्षा मर्ष ठेले दुजे नवीन. प्रिया प्रिय गेले म्हणजे आपले लोक काय आवडीचे असतात आणि काय अनावडीचे असतात. काही लोक आपल्याला आवडत नाहीत आणि काही लोक आवडीचे असतात. संतांच्या जीवनात तसं नाही. प्रिया प्रिय गेले, प्रिय आणि अप्रिय दोन्ही नसतं. म्हणून मंबाजीनं मारलं तरी ते अप्रिय नाही आणि कोणी त्यांच्या कीर्तनात टाळ वाजवायला आले म्हणून ते प्रिय नाही. म्हणजे सगळे मारणारा आणि स्तुती करणारा दोघं पण समान असतात. निंदी कोणी मारी, वंदी कोणी पूजा करी, मज हेही नाही तेही नाही, वेगळ्या दोही पासून अशा अवस्थेला पोचलेले असतात. मग संतांच्या जीवनातला काला असतो तो अभेदाचा काल असतो. तो गोबर त्या संतात तुका म्हणे काला, तुका म्हणे काला, तुका म्हणे काला, तुका म्हणे काला, कोठे अभेद देखिला, कोठे अभेद देखिला, तुका म्हणे कालान कोठे अभेद देखील. म्हणून वाक्य नीट ऐका, जोपर्यंत एकमेकाच्या मनातला द्वेष जात नाही तोपर्यंत पारायणात काला केलाय असं म्हणता येणार. आपण कालवा केलाय पारायणात, काला के काला केलेला नाही. काला करणं आणि कालवा करणं वेगळं असतं बरं का. हा, म्हणून लक्षात ठेवा, मनातला द्वेष निघून जाणं हा खरा काला आहे. हा,
मानापमानाते साहे,
मानापमानाते साहे सुख दुःख जे तसा माये, निंदा स्तुती नो हे दुखन तुझं, सगळं सारखं आहे संतांच्या दृष्टीनं, मान सारखा अपमान सारखा.
सुख दुःख त्याची साम, निंदा स्तुती अरे मित्री तैसा,
आरी मित्री तैसा
अर्जुना जया भाव ऐसा,
अर्जुना जावा जया भाव ऐसा.
मानापमानी सरिसा होतो.
मानापमानी सरिसा म्हणजे मान आणि अपमान सारखा होऊन जातो, तो खरा काल आहे बरं का. मान आणि अपमान एका पंक्तीला बसवायचं असतात, एका बाजूला मान आणि एका बाजूला अपमान. आपण फक्त मानाला जवळ घेतो आणि अपमानाला लांब ढकलतो. अपमान तैसे निंदा आणि स्तुती मानू करून एके पांक्ती विजरे प्राणवृत्ती जनिवली.
तैसी निंदा आणि स्तुती, मानू करुणी एके पांते, विचरे प्राणवृत्ती जनिवरी.
संत मान आणि अपमान एका पंक्तीला बसवतात, आपल्या जवळ अपमानाला बी जवळ बसवतात आणि मानाला बी जवळ बसवतात. तसं आपलं नसते. आणि हे दोन्ही जवळ घेणं याचं नाव खरा काला आहे आणि तो काला करायचा आहे आपल्याला. आणि असा काला करण्याकरता आपण सगळे एकत्र बसलो आहोत. आणि अशा काल्याच्या संबंधानं ज्या दिवशी तुकोबारायांना देवाची संगत झाली, त्या संगतीचा परिणाम त्यांच्या जीवनात उमटला. तो परिणाम काय आहे? अभंगाचं पहिलं चरण.
तुझी संगती, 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 तुझी संगती.
वा. इथलंच आहे, वारकरी वेशात आले, आपल्या गावचं लेकरू त्याच्यापेक्षा मनापासून या. ही पांडुरंग वारकरी शिक्षण संस्थेतली मुलं आहेतच, ते आमच्यासाठी अतिशय चांगलीच गोष्ट आहे. म्हणजे ते इथे येऊन नाचतात, साथ करतात, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. पण ते बघून गावातलं निदान वारकरी.